लातूर लोकसभा निवडणुकीसाठी कॉग्रेसकडून उमेदवारी जाहीर होताच शिवाजी काळगे यांनी आपल्या मूळ गावी भेट देत देवदेवतांचं दर्शन घेतलंय. लातूर लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात राणी अंकुलगा येथील डॉक्टर शिवाजी काळगे यांना congress पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. शिवाजी काळगे यांना लोकसभेची उमेदवारी मिळताच त्यांनी आपल्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील राणी अंकुलगा गावकऱ्यांशी भेट घेत संवाद साधला. यावेळी त्यांचं या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. तसेच त्यांनी गावातील सर्व मंदिर मस्जिदमध्ये जाऊन दर्शन घेतलं. यावेळी बोलताना काळगे म्हणाले, congress पक्षानं माझ्यावर जो विश्वास दाखवला तो पात्र ठरवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. गोरगरिबांचे प्रश्न आणि कॉग्रेसची धोरणं राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. लातूरकरांच्या पाणी प्रश्नावर धडपड करण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच लातूरमधील बेरोजगारांच्या प्रश्नावरही काम करेल, अशी प्रतिक्रिया डॉक्टर शिवाजी काळगे यांनी दिली. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.